इस न्यूज के प्रायोजक है R S M Unity Developers. सिर्फ इक्कीस हजार में बुक करें वन बी एच के flat, Majrewadi, Solapur.
वीज बिलाचा वेळेत भरणा नाही, विजेच्या तारांवर आकडे टाकून किंवा मीटरमध्ये छेडछाड करून वीज चोरी करणे अशा प्रकारांमुळे महावितरणने आता प्रत्येक ग्राहकांच्या घरी स्मार्ट मीटर बसवण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार सोलापूर शहरातील पासष्ट हजार तर ग्रामीणमधील एक लाख पंच्याऐंशी हजार घरात ते मीटर बसवले आहेत. उर्वरित पाच लाख वीस हजार दोनशे ऐंशी ग्राहकांच्या घरांमध्ये स्मार्ट मीटर बसवले जाणार आहे. सध्या सोलापूर शहर व जिल्ह्यात महावितरणचे सात लाख बहात्तर हजार सहाशे तेरा घरगुती ग्राहक आहेत. त्यापैकी बेचाळीस टक्के ग्राहक दरमहा वीज बिल नियमित भरतात आणि बाकीचे ग्राहक वीज बिल विलंबनाने भरतात. दरवेळी थकबाकीतील ग्राहकांवर कारवाईची मोहीम राबवावी लागते. त्यावेळी वादविवाद होतात, पोलिसात देखील खटले दाखल होतात. या सर्व बाबींवर आता स्मार्ट मीटर रामबाण उपाय असल्याचे अधिकाऱ्यांचे मत आहे. या मीटरमुळे ग्राहकांना सकाळी नऊ ते पाच या वेळेत वीज वापर केल्यास त्यावर टी ओ डी अंतर्गत प्रति युनिट ऐंशी पैसे सवलत दिली जाणार आहे. पुढे ही सवलत एक ते दीड रुपयापर्यंत असणार आहे. या मीटरमुळे आपण कोणत्या वेळेत किती वीज वापरली, त्याचे बिल किती रुपये झाले हे घरबसल्या समजते.